न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
आमदार लहू कानडे यांनी अंतरिम अर्थसंकल्पावरील फेब्रुवारी मार्च 2024 या चर्चेमध्ये पाणीपुरवठा विभागाच्या जलजीवन योजनेतील भ्रष्टाचाराचे पुन्हा एकदा वाभाडे काढलेत. या योजनेची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी यावेळी विधानसभेमध्ये बोलताना केली आहे. यावेळी आमदार लहू कानडे म्हणाले की अर्थमंत्री यांनी आपल्या भाषणात हर घर नल हर घर जल या संकल्पनेनुसार ग्रामीण भागात पिण्याचे शुद्ध पाणी देण्यासाठी 1,46,64,382 नळ जोडण्या जोडण्याचे उद्दिष्ट देण्यात आले होते. जानेवारी 24 पर्यंत त्यापैकी 1,22,10,475 घरगुती नळ जोडण्या देण्यात आल्या आहेत असा उल्लेख करण्यात आला आहे. आपण अनेकदा जलजीवन मिशनच्या कामाबाबत, त्यांच्या उद्दिष्टांबाबत आणि उणिवांबाबत बोललो आहोत. ही आकडेवारी अत्यंत चुकीची आणि अधिकाऱ्यांनी दिशाभूल करून देणारी आहे. माझ्या shrirampur मतदारसंघातील 25 ठिकाणच्या ग्रामपंचायतींकडून अशा स्वरूपाचे ठराव करून घेण्यात आले आहेत की आम्ही या योजनेमध्ये सांगितल्याप्रमाणे प्रत्येक घराला नळाचे कनेक्शन दिलेले आहे. सरपंच आणि ग्रामसेवकांची सही घेऊन असे प्रमाणपत्र घेण्यात आले. त्यानंतर ती योजना राबविणाऱ्या उपअभियंतांचे दुसरे पत्र घेण्यात आले आहे की ग्रामपंचायतीच्या वतीने प्रमाणपत्र दिले, त्यानुसार आम्ही योजनांची पाहणी केली आणि याप्रमाणे प्रत्येक घरामध्ये पिण्याच्या पाण्याचा नळ देण्यात आलेला आहे. जिथे अशा स्वरूपाची प्रमाणपत्रे देण्यात आली त्या गावांमध्ये 20 ते 25% नळ दिलेले आहेत. ते देखील जुन्या योजनांचे आहेत. अजून या योजनांची कामेच पूर्ण झालेली नाहीत, वितरिका नाहीत, तरी घराघरांमध्ये नळ दिल्याचे प्रमाणपत्र वरच्या सांगण्यांवरून खालच्या सरपंच आणि ग्रामसेवकांकडून घेण्यात आली. अधिकाऱ्यांनाही अशीच सक्ती करून त्यांच्याकडून प्रमाणपत्र घेण्यात आली आणि आता shrirampur तालुक्यात 100% घरांमध्ये पाणी दिल्याचे प्रमाणपत्र पाणी पुरवठा विभागाच्या कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. त्याचा आधार घेऊन या योजनेची कोट्यवधी रुपयांची बिले ठेकेदार आणि अधिकाऱ्यांनी काढून घेतली आहेत. याबाबतची कागदपत्रे आणि प्रमाणपत्रे आपण सरकारकडे देत असून याबाबतची चौकशी करावी आणि अशी प्रमाणपत्रे दिलेली असल्यास संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी आमदार लहू कानडे यांनी विधानसभेत बोलताना केली आहे.
अध्यक्ष महाराज, या अर्थमंत्री महोदयांच्या भाषणामध्ये हर घर नल हर घर जल या संकल्पनेनुसार ग्रामीण भागात पिण्याचं शुद्ध पाणी देण्यासाठी 1,46,64,382 नळ जोडण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेलं होतं.
आणि जानेवारी 24 पर्यंत त्यापैकी 1,22,10,475 घरगुती नळ योजना देण्यात आल्यात असा एक उल्लेख करण्यात आलेला आहे. मी मागेही अनेक वेळा जलजीवन मिशनच्या या कामांच्या बद्दल आणि त्याच्या उद्दिष्टाबद्दल, त्याच्या उणीवाबद्दल अनेकदा बोललेलो आहे. अध्यक्ष महाराज, ही जी आकडेवारी आहे ही अत्यंत चुकीची आणि अधिकाऱ्यांनी दिशाभूल करून देणारी अशी आहे. माझ्या मतदारसंघातील एक घटना सांगतो. माझ्या मतदारसंघामध्ये 25 ठिकाणच्या ग्रामपंचायतीकडून अशा स्वरूपाचे ठराव घेण्यात आले की आम्ही या योजनेमध्ये सांगितल्याप्रमाणे प्रत्येक घराला नळाचं कनेक्शन दिलेलं आहे. सरपंच आणि ग्रामसेवकाची सही घेऊन असं प्रमाणपत्र घेण्यात आलं. त्यानंतर ती योजना राबवणाऱ्या डेप्युटी इंजिनियरचं दुसरं प्रमाणपत्र घेण्यात आलं की हे जे ग्रामपंचायतीनं प्रमाणपत्र दिलंय त्यानुसार आम्ही योजनेची पाहणी केली आणि याप्रमाणे प्रत्येक घरामध्ये पिण्याच्या पाण्याचा नळ देण्यात आलेला आहे. अध्यक्ष महाराज, आपल्या मार्फत मी आरोप नाही करत, परंतु अत्यंत नम्र मागणी करतो की जिथे अशा स्वरूपाची प्रमाणपत्र देण्यात आली त्या गावामध्ये 20% सुद्धा जास्तीत जास्त 25% नळ दिलेले आहेत. ते देखील मागल्या योजनेचे आहेत. अजून या योजनांची कामच पूर्ण झालेली नाहीयेत, डिस्ट्रीब्युटरीज नाही आहेत, तरीही घराघरामध्ये नळ दिल्याचे प्रमाणपत्र वरच्या सांगण्यावरून खालच्या सरपंचाकडून, प्रशासकाकडून, ग्रामसेवकाकडून घेण्यात आली. पाणी पुरवठा योजनेच्या अधिकाऱ्यांना पुन्हा असंच कंपल्शन करून त्यांच्याकडून सर्टिफिकेट घेण्यात आली आणि आता माझ्या तालुक्यामध्ये 100% घरामध्ये पाणी दिल्याची प्रमाणपत्र आपल्या पाणी पुरवठा योजना विभागाच्या कार्यालयामध्ये दाखल झाली आहेत. त्याचा आधार घेऊन कोट्यावधी रुपये या योजनेची ठेकेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी काढून घेतलेली आहेत. या निमित्ताने मी नम्र मागणी करतो की मी हे जे काही बोलतोय हे कागद मी आपल्याकडे देतो, ती प्रमाणपत्र आपल्याकडे देतो, त्याची विभागाने चौकशी करावी आणि हे जर खोटं असेल, खरोखर त्यांनी नळ न देता प्रत्यक्ष काम न करता अशा स्वरूपाची प्रमाणपत्र दिली असतील तर त्यांच्यावर कारवाई करावी. कारण ही योजना ग्रामीण जनतेसाठी, गरीब माणसासाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे.
एवढा मोठा खर्च करून आपण प्रत्येकाला शुद्ध पाणी देण्याचं वचन दिलेलं आहे. या जर योजना असे खोटे नाटे कागदपत्र करून पुन्हा अधिकाऱ्यांचं आणि ठेकेदारांचं घर भरणाऱ्या राहिल्या तर मी मागे म्हणालो तसं आपली ग्रामीण जनता तशीच्या तशी तहानलेली राहील. मी अध्यक्ष महाराज आपल्या मार्फत हे कागद आपल्याकडे देतो, त्याची चौकशी करावी अशी या निमित्ताने मागणी करतो. सर.
न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.